नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा आज मराठवाडा दौरा. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी आज अतिवृष्टी भागाची पाहणी केली. मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना प्रथम पाचोड, तालुका पैठण येथे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. सलग 2-3 दिवस संततधार झालेल्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी करण्यासाठी शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी सर्वप्रथम पाचोड येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय राऊत, माजी खासदार चंद्रकांत खैरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला.
माझं जी आहे ते पूल, तो पूल कधी दुरुस्त केला आणि त्या पुलातून जर पाणी गेलं तर माझं ही दरवर्षीची जी बिमारी आहे ती हटून जाईल.
तसेच शासनाने शेतकऱ्याला तातडीची मदत करावी अशी मागणी करण्यात आली.
आता त्या लोकांना सांगितलं, त्यांचे कर्मचारी होते, ते म्हणले ते अधिकाऱ्यात जाऊन सांगा, आमच्याकडून होत नाही, आम्ही काय करू शकत नाही. आता त्याची दुरुस्ती कोण, आता सरकार काय करेल ते.
अशा साऱ्या बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.